तुमच्याशिवाय शोभा नाही सोहळ्याला.
नंतर पादुका या ठिकाणी मंदिरात येणार आहे, त्यामुळे जास्त गर्दी करू नका. सर्व भाविकांना विनंती आहे.
भजन काय भजन?
आपण सर्वांनी जरा साईडला उभे राहा.
हो, आता गर्दी करू नका. आता पुरुष मंडळी कुणी जाऊ नका मधी. महिलांना व्यवस्थित पूजा करू द्या. थांबा. हा, चला. पुरुष मंडळी येऊ नका आता. अजिबात पुरुष नका येऊ पुढे. पुरुष मंडळी येऊ नका आता कोणी. एक एक जण जा, एक एक. गर्दी करू नका. एक एक जण जा, एक एक जण जा, गर्दी करू नका. अहो, त्यांना त्यांना गंध लावा. महिला मंडळ.
हो, ऐका ना.
हा, अशी गंध लावा चला. इकडे बाळासाहेबांना लावा.
अगोदर आलो तिकडून.
चला दादा.
ज्ञानदेव तुकाराम, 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 ज्ञानदेव तुकाराम.
माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, सगळे घे. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
या ठिकाणी आपल्या तालुक्याचे माजी आमदार आणि.
अतिशय तन मन धनाने पहिल्यापासून या तीनशे पंच्याहत्तर वैकुंठ गमन सोहळ्यासाठी ज्यांनी मोलाचं सहकार्य दिले असे सन्माननीय आमदार अतुल शेठ यांची उपस्थिती या ठिकाणी लाभलेली आहे. सर्व वारकरी मंडळींच्या वतीने आपलं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन, हार्दिक आभार. त्याचप्रमाणे आपल्या तालुक्याचे दुसरे असे व्यक्तिमत्व आणि नेतृत्व यांनी या कार्यक्रमाला भरपूर असं सहकार्य आणि त्यापासून ठेवलेलं आहे असे सहकारी चेअरमन सन्माननीय सत्यशील शेरकर यांची उपस्थिती लाभलेली आहे. त्या सर्व मान्य त्याप्रमाणे आपल्या जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष स्वातंत्र्य पवार
समजा खाली बसणार आहे, फक्त पादुका होता याचा आतमध्ये आला की समजा खाली बसणार आहे. फोन कर, फोन करा.
बोला,
सगळं घेऊन बसलेत.
आले आले गाडीमध्ये गेले, येत आहेत येत आहेत. बसा खाली बसा, म्हणजे आपण खाली बसा. पत्रकार बघा हे सर्वजण हे
तुम्ही जरा असं
आपल्या मोबाईलवर घेऊन आपल्या सगळ्या ग्रुपवर पाठवा. ही ओतूरला अतिशय भव्यदिव्य मोठा कार्यक्रम चालू झालेला आहे. आपल्या नातेवाईकांपर्यंत सगळ्या ग्रुपवरती टाका. बाकीच्या मुलीच्या वाढदिवसाचे फोटो टाकण्यापेक्षा या वारकरी संप्रदायाचा प्रचार प्रसार होऊ द्या.
बसा. रामकृष्ण हरी सगळेजण हातवर करा. म्हणा माझ्या मागं, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. सद्गुरु बाबाजी चैतन्य महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की. ऐका मंडळी, तीनशे पंच्याहत्तर वर्षानंतर पहिल्यांदा इतिहास घडला की जगद्गुरु या गावी आले महाराज. आणि आता जगद्गुरूंच्या पादुका बाबाजी चैतन्य महाराजांच्या संजीवन समाधीला भेटायला गेलेले आहेत.
कालवा करू नका,
तोपर्यंत त्या सूचना सर्वांनी परिपालन करायचंय. सर्वात पहिली सूचना, तिथं थोडा चिखल आहे, त्याच्यामुळे माझी विनंती माझ्या सर्व आईंना, आईंनी थोडं उठायचंय, कारण हे जे पळणार आहेत ना सगळे.
शांत व्हा, शांत व्हा.
रामकृष्ण हरी. सर्वप्रथम तुकाराम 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 तुकाराम
राम तुकाराम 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 तुकाराम. तरुण मंडळाने पालखी खांद्यावर घेऊन इथं यायची. तुकाराम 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 राम तुकाराम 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 राम तुकाराम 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 तुकाराम. पालखी आणायला अतुल शेठ आणि सप्तशील दादा दोघांनी जायचे, दोघ जण खांदा देऊन आणा. बाकीचे तुकाराम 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 तुकाराम. त्या दोघांना खांदा देऊ द्या. वा वा वा. तुकाराम तुकाराम. वर कोणी येऊ नका, स्टेज बारीक आहे. साईडला सारखा, साईडला सर, फक्त चौघ जण. स्टेज बारीक आहे. फक्त पालखीवरती थांबून वर कोणी चढू नका. तुकाराम ज्ञानोबा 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 ज्ञानोबा पळा पळा तुकाराम. मध्ये येऊ नका, साईडला सारखा. पळा पळा. माडी, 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 माडी. पळा, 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 पळा. वा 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 वा, काय देखणे सोहळा आहे. पळा, सावकाश सावकाश सावकाश. पळा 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 पळा. बसा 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 बसा. साईडला उभे राहा, उभे राहा. साईडला उभे राहा, साईडला, एका साईडला, एका साईडला. खाली पताका कोणाच आहे? पताका खाली नाही टाकायची कोणाच्या तरी हातामध्ये.
सर्व तुळशीवाल्यांनी विनंती, आपली तुळशी कोणाला लागली नाही पाहिजे. जरा व्यवस्थित सावकाश पळायचं, सावकाश. माऊली तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, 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 ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा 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 तुकाराम, तुकाराम, ज्ञानोबा. पळा पळा पळा, ज्ञानोबा पळायचे पळायचे. माऊली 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 माऊली. प्रतिनिधी करतील या यांचा एक काम. यानंतर आमच्या वारकरी शिक्षण संस्थेचे विश्वस्त आदर ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा पळा पळा, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, पळा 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 पळा, तुकाराम, ज्ञानोबा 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 तुकाराम, ज्ञानोबा. खाली बसा, ज्ञानोबा
माता खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
माऊली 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 म्हणा म्हणा राम भाऊ म्हणा.
माऊली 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 माऊली. खाली बसा. मध्ये मध्ये येऊ नका, मध्ये नका. नाही, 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 नाही.
खाली बसा.
त्यांच्या व्यतिरिक्त कोणी उभं राहू नका. पकवाजांच्या व्यतिरिक्त कोणी उभं राहू नका. खाली बसा बरं. कशाला उठले त्या माता मावल्या? पळा, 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 पळा. मग, हो, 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 हो. हा प्रदक्षिणा पूर्ण झालं की विनेकरांनी इकडे यायचं. नाही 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 पडलं नाही. पळा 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 पळा. हो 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 हो.
स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती आरती तुकारामा. तुका तुळसी ब्रह्मा तुका ज्ञानी म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक ठेविले आरती तुकारामा. सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगनानंद देविले. छत्रपती शिवाजी महाराज की, उद्या सकाळी सहा वाजता सहा वाजता पारायण सुरू आहे.
कुठेतरी मी आहे.
आता पारायण सुरू आहे.
चालू आहे का बघा, चालू आहे का बघा.
आणि कळशीवाले कळस आणि कळस जातील. कळस आणि कळस मंडळ रामभाऊ पुढील सूचना राम महाराज. हे बघा, ऐका, सर्व तुळशीवाल्याला आणि कळशीवाल्याला मंडपामध्ये तुळशी आणि कळशी.
जमलं म्हणायचं.